समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई म्हणजे विद्यार्थ्यांना बूट आणि socks या संदर्भातला हा जी आर आहे, तो आपण पाहू शकता. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. हे सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना आलेलं आहे परिपत्रक आहे. याचा विषय आपण या ठिकाणी पाहू शकता. विषय असा आहे, राज्य शासनाच्या मोफत गणवेश बूट पायमोजे योजनेचा लाभ देण्याबाबत. आता नवीन शैक्षणिक सत्र सुरू झाल्यापासून आपल्याला हे पाहायचं आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शालेय व्यवस्थापन समितीमार्फत देण्याची नवीन योजना शासनाने सुरू केली आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत एक जोडी बूट, <clears throat> दोन जोडी पायमोजे याकरिता प्रति लाभार्थी विद्यार्थी रुपये एकशे सत्तर रुपये असा दर निश्चित करण्यात आला आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे बूट एक समान दर्जाचे असण्याकरता शासनाने दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षामध्ये बूट व पायमोजे यांचा लाभ शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. म्हणजे विदर्भातील शाळा आपल्याला एक जुलैला उघडणार आहेत आणि विदर्भ सोडून बाकीच्या जिल्ह्यामध्ये पंधरा जूनला उघडणार आहेत. तर पहिल्याच दिवशी शाळा विद्यार्थ्यांना बूट व पायमोजे मिळण्यासाठी प्रयत्न करावा. त्यानुसार आवश्यक ती पुढील कार्यवाही विहित वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. याकरता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस व शासन परिपत्रक दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसनुसार शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना एक जोडी बूट म्हणजे एक एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आवश्यक ती कार्यवाही होणे आवश्यक असल्याने शाळा व्यवस्थापन समितींना सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात, अशा प्रकारची सूचना दिलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, माननीय प्रदीप कुमार प्रदीप कुमार डांगे यांची सिग्नेचर आहेत. राज्य प्रकल्प संचालक म प्रा शि प मुंबई. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.